सगळ्यांनी शांत राहावे, घोषणा देऊ नका. आज माझ्या मराठा बांधवांनो, मातांनो, मी आज इथे आलेले आहे आपल्या मनातली खदखद बांधायला. मला शिकाय आम्हाला शिकायचंय, मोठ्या हुद्द्यावर जायचंय, पण आरक्षणाच्या राक्षसानं आम्हाला जखडून ठेवलंय. नव्वद टक्के मार्क मिळूनही ऍडमिशन्स मिळत नाहीयेत. माझा उच्च शिक्षित भाऊ आज घरी बसलाय, त्याला नोकरी नाही. त्याचं कारण काय? आरक्षण. मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन आम्ही काय पाप केलंय? माझे वडील शेतकरी, शेती पिकत नाही म्हणून आत्महत्या केली. भावाला नोकरी नाही, आज तो घरी आहे. मोठमोठ्या कॉलेजेसच्या ऍडमिशनच्या फीस भरायच्या आहेत. कसं करायचं आम्ही हे सगळं? कसं करायचं आम्ही हे सगळं? सांगा ना, कसं करायचं आम्ही हे सगळं? आज माझे असंख्य बांधव आज माझे असंख्य बांधव ॲट्रॉसिटीच्या गोत्यात गुंतले आहेत. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. शंभर टक्क्यांपैकी फक्त चार टक्के हे गुन्हे सिद्ध झाले आहेत, बाकीचे शहाण्णव टक्के गुन्हे हे खोटे आहेत. त्यांना ज्यांनी खोटे गुन्हे नोंदवले त्यांनाही न्याय मिळवून द्यायला पाहिजे. शिवछत्रपतींच्या राज्यात स्त्रियांवरती अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय तोडले जायचे, त्याच महाराष्ट्रात आज काय चाललंय? काय चाललंय त्या महाराष्ट्रात? एकीकडे म्हणतात मुली शिकवा, मुली वाचवा, मुली जगवा, आणि दुसरीकडे तिचं तुम्ही रक्षणही करू शकत नाही. का जन्म घेतला मी? का जन्म घेतला मी मुलगी म्हणून? का जन्म घेतला मी मुलगी म्हणून? कोपर्डीमध्ये जे घडलं ते माझ्या दुसऱ्या कोणी आई बहिणींबरोबर होऊ देऊ नका. त्या नराधमांना फासावर लटकवा, फासावर लटकवा त्या नराधमांना. नका ठेवू वाईट नजरा जिजाऊंच्या लेकीवर, नका ठेवू वाईट नजरा जिजाऊंच्या लेकीवर. अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय मराठ्यांच्या एकीवर, अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय मराठ्यांच्या एकीवर. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मराठा.